एक महत्त्वाची बातमी हाती येते ती म्हणजे राष्ट्रवादीचे नेते मधुकर पिचड यांना औरंगाबाद खंडपीठाने दणका दिलेला आहे. पिचड यांचं महादेव कोळी जातीचं वैधता प्रमाणपत्र औरंगाबाद खंडपीठाने रद्द केलंय. त्यामुळे आता पिचड यांना केवळ कोळी महादेव जातीचं प्रमाणपत्र आणि त्यानुसार मिळणारे फायदे देण्याचे आदेश कोर्टाने दिलेले आहेत. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्याबरोबर आहेत. राहुल, नेमके याचे अर्थ काय काढायचे आणि याचा कसा फटका बसणार आहे पिचडांना?
याचे राजकीय परिणाम खूप मोठे होतील, कारण आदिवासीचे आपण प्रतिनिधित्व करतो असं सांगत पिचड यांनी धनगर समाजाला एस टी मधून रिझर्वेशन द्यायला विरोध केलेला होता. परंतु हे सगळं जे प्रकरण आहे ते खूपच रंजक आहे. मधुकर पिचड यांनी संगमनेर मधून तिथलं जे उपविभागीय कार्यालय तिथून नऊ ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव ला महादेव कोळी जातीचं प्रमाणपत्र घेतलं होतं आणि त्याच्या आधारे त्यांनी बावीस जून दोन हजार अकराला वैधता सुद्धा घेतली होती.
हम्म
नुसतंच प्रमाणपत्र घेऊन चालत नाही, तर त्याची वैधता घ्यावी लागते. या वैधतेला नागपूरच्या महाराष्ट्र आदिवासी मन्ना जमात मित्र मंडळाने औरंगाबाद खंडपीठामध्ये आव्हान दिलं होतं आणि त्यांचं असं म्हणणं होतं की महादेव कोळी ही जी जमात आहे ती राज्याच्या यादीमध्ये समाविष्टच नाहीये आणि पिचड यांनी जे पुरावे दिलेले आहेत ते फक्त कोळी या जमातीचे आहेत, त्यामुळं पिचड यांचं महादेव कोळी या जातीचं प्रमाणपत्र रद्द करण्यात यावं हा मुद्दा कोर्टाने मान्य केला आणि पिचड यांचं महादेव कोळी या जातीचं जे प्रमाणपत्र होतं ते रद्द करून त्यांना कोळी महा-, महादेव या जातीचं प्रमाणपत्र देण्यात आलं. म्हणजे पिचड यांना महादेव कोळी या जातीच्या माध्यमातून अनुसूचित जमाती म्हणजे एस टीचं जे रिझर्वेशन होतं ते आता त्यांना मिळणार नाहीये. परंतु यासोबतच पिचडांना एक दिलासा कोर्टाने असं दिलाय की त्यांचं जे कोळी महादेव जातीचं प्रमाणपत्र आहे ते त्यांना द्यावं आणि त्यांच्याकडून फायदे काढून घेण्यात येऊ नयेत. हे जरी असलं तरी याचे राजकीय परिणाम मात्र निश्चितपणे येत्या कालावधीमध्ये आपल्याला पाहायला मिळतील, कारण पिचडांची आजवरची जी भूमिका होती की एस टी मधून इतर कुठल्याही जातीला रिझर्वेशन देऊ नये, त्याला प्रत्युत्तर म्हणून असं म्हटलं जात होतं की मुळातच पिचड यांचं जे जातीचं प्रमाणपत्र आहे ते बोगस आहे.
हम्म
ते एका अर्थाने तो जो प्रतिवाद होता तो कुठे न्यायालयात खरा ठरला की काय या निकालानं आपल्याला म्हणायला लागेल. प्राजक्ता.
राहुल, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.